सात शेळ्या काढलेल्या आहे मित्रांनो.
ते राहू दे साडे चौदा, तुमचे राहू दे साडे सोळा, साडे पंधरा करा जरा.
साडी सोळा म्हणलोच नाही मारली मी.
साडे सोळा नाही, साडे पंधरा करा.
साडे सोळा मी म्हणलोच नाही. मी मी साडे सोळा म्हणला असतो तर मग आहे, म्हणलो नाही ना मी, म्हणलेच नाही मी.
साडे पंधरानी हा तुम्ही म्हणले होते
सात शेळ्या आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा,
साडे पंधरा करू द्या. सात आहे.
मी काय बोललो तुम्हाला?
सात शेळ्या आहे ना? सात शेळ्या.
मी म्हणलो तुम्हाला जर तुम्ही दहा बकऱ्या घेतल्या, दहा अकरा बकऱ्या घेतल्या तर मी सतरा पारमान तुम्हाला बकऱ्या देतो.
किती सांगितले आहे ना?
मी हे बोललो तुम्हाला, सतरा पारमान बोललो होतो मी.
ते सतरा ही साडे पंधरा म्हणतात.
तुम्ही किती बकऱ्या घ्या म्हणलं, दहा अकरा बकऱ्या.
हम्म.
तुम्ही काही नाही, या सात घेतल्या म्हणून तुम्हाला मी वाढवा सांगणार असं काही नाही. तुम्ही एक बी घेतली तर आम्हाला विकायची. पण तुम्ही ज्या बकऱ्या बांधल्या सगळ्या साफसुथऱ्या बकऱ्या बांधल्या, तुमच्या समोर बकऱ्या वाड्यातून काढल्या होत्या तेव्हा कशा दिसत होत्या आणि आता कशा. याच बकऱ्या तुम्ही अजून दोन घंट्याने तेल चमकल्या आणि बकऱ्या आहे. फक्त यांची गंमत काय झाली, या भरल्या ना यांना थोडे क्वालिटी बिघडली. मी व्यवहार नव्हता केला माऊली.
मी साडेपंधरा म्हणले, ते काहीच नाही म्हणले.
मी काय म्हणलं, सतरा हजार रुपयाने शाळेत देतो म्हणलं मी तुम्हाला. मी बोललोच नाही, घरात तुम्ही नव्हते.
अ थांबा, करू दे त्यांना व्यवहार, तुम्ही थांबा.
मी म्हणलं सतरा हजार, तुम्ही जर दहा अकरा शाळा घेतल्या ना, मी सतरा हजारची अपेक्षा आहे म्हणलं, तुम्ही कोणच्या बी धारा. मी असं बोललो होतो. मग आता तुम्हाला सतरा हजारला जर मला शेळी द्यायची, मग मी एकवीस बावीस वीस अठरा असं बोललो असतो. ते बोलायचं नाही. फक्त तुम्हाला सतरामध्ये काय करायचं हे मला सांगा.
हा साडे पंधरा केलेलं आहे.
साडे पंधरा अख्ख्या सोळा हजार रुपयाने अख्ख्या मागू राहिला, पुण्यावालाच मागू राहिला, नुसता हा म्हणायचं उशीर आहे.
सोबम भाऊ, त्या धरून ठेव.
चाळीस शाळ्या मागू राहिला मग तो सोळा हजार रुपयानं.
हा पडलंय.
कोताराला पडतील ना गोड गोड जाऊन जा.
लांब पडती ना आम्हाला मामा.
लांब पडते नाही या दामात तुम्हाला शाळ्या कुठंच नाही, आम्हाला गुजरातला बी नाही. फक्त तुम्हाला मी इमानदारीने देऊ राहिलो, एवढं ध्यानात ठेवा.
ते भाव घेतले मग ते आम्हाला जाती पा अठरा साडे अठरा.
हा हा तुम्हाला मी वीस हजार सुद्धा दाम सांगत नाही, एकोणीस सांगत नाही तुम्हाला, ना अठरा सांगत नाही.
चेहरा पट्टी पहा, शेळ्या बी पहा केवढ्याला आहे.
टॉपच्या शाळा आहे, टॉपच्या.
<laughs> टॉपचे म्हणजे ट- शेळ्या काढले ते ज्याची नजर चालते तेच आम्हाला काढतं.
तुम्हाला फक्त परवडत्याच शेळ्या, मी तुम्हाला ते सांगू राहिलो. तुम्ही कुठून बी आणा शेळ्या, या किमतीच्या या शेळ्या मला आणून दाखवा तुम्ही.
काशी दाखावं लागेल. सोबम भाऊ, बकरी यांच्याकडे देऊन काशी तरी दावा.
मी शंभर
पण मामा बोललाय ना ते बरोबर आहे, कारण ते पडणार आम्हाला तेवढ्याच त्या सतरानी.
नाही ना, घरातच नाही, घरातच नाही, माझ्या घरातच नाही. इथून जर तुम्ही बाजूला गेल्यावर अठरा मिळत नाही तुम्हाला. मला एवढं म्हणायचं आहे, तुम्ही योग्य रीतीने मागा, वस्तू तुम्ही चांगली काढली म्हणून तुम्हाला हे
मामा आम्ही काही सोळावर जाणार नाही, पंधरा आठशे देऊन टाका लाल.
हा.
नाही हो. पंधरा आठशे ना कुठं
पंधरा आठशे देऊन टाका, बरोबर आहे ना?
नाही, मग नाही चढायचं.
हो, आम्ही काही सोळा देणार नाही, पंधरा
नाही, सोळा नाही जाणार.
मग सोळा मी देत नाही ना,
आठशे देऊन टाका. मग राहिले
मग आता मग राहू द्या, मग आता काय.
सोळा मी देत नाही ना.
मग राहिले
बाबा तुम्हाला मामा मी जर खरं बोललो ना तर तुम्ही मग मा गळा कापू नका. मी खरं बोललो ना तुमच्या, पण तुम्ही गळा कापू नका.
पंधरा आठशे, सोळा हजाराला दोनशे कमी, पंधरा आठशे रुपये.
तुम्ही गळा कापू नका. या वीस वीस हजारच्या शेळ्या आहे मामा, या दुसरीकडे गेला तर वीस वीस हजारच्या शेळ्या आहे तुम्हाला. एवढ्या घेऊन जा तुम्ही दुसरीकडून हजार पाहून या. तुम्हाला माहिती राखा मामा काय बोलत होता, वीस हजारला तुम्हाला घेणं या शेळ्या, सव्वीस हजार रुपये दाम सांगा त्या बाजूला. या शेळ्या हे धरण नाही धावणार तुम्हाला तर द्या. हा सव्वीस हजार रुपये दाम आहे दुसरीकड. मामाकडे सगळं काही खरं बोललो मी, लबडीच करून नाही करायचं काय नाही. खाटी शेळी उठवली होती, लंगडी शेळी, काय नाही म्हणलं धरू नका भाऊ, लंगडी ती, लबडीचं नाही. मामानं पैसे नाही कमवले, नाव लय कमवलं.
शाळा भारी ना हो पाहुणे,
हा
हा
शाळा भारी ना.
तुमच्या मंचर
अहो भारीची मग आम्ही कुठं काय म्हणतोय.
कोणतर ते आपले येत होते ते जुन्नर नाही
जुन्नर.
करमाळा
तर मला तिकडे आपल्या बकऱ्या जाते मामा, फोनवर मागा ते भरून द्या म्हणत्या तुमच्या गॅरंटीवर.
हा केडगाव चौफुला बारामती.
एक नाव कमी पैसा नाही कमावला भाऊ. वगैरे वगैरे शाळा काढल्या तुम्ही मामा, या दामानं मागू राहिले, फक्त खऱ्याला मारू नका, माझं म्हणणं एवढं आहे. मामा तुम्ही शहाणे आमच्यामध्ये, तुम्ही पुढे या.
बाबा सगळं
हा तुम्ही मला सांगा, या शाळेत जर समजा सोळा हजारच्या किमतीचे असेल तुम्ही द्यायला तयार तुम्हाला, फक्त आहे का माझ्यावर दाखवा, मी शंभर घेतो तुमच्याकडून, फक्त देवाकडे तोंड ठेवून रेटशीर बोला काय या सोळा हजारचे आहेत तुला आम्ही आणून देतो, माझ्याकडून तुम्हाला दहा हजार रुपये इनाम. हा ही जर तुम्हाला शेळी मी रामपाऱ्यात जे सांगू राहिलो ते सत्य सांगू राहिलो तुम्हाला, या शाळा दुसरीकडे ना अठरा हजार मागून तुम्हाला मिळत नाही. मी तुम्हाला अठरा हजार दाम सांगितलं नाही, फक्त मी तुम्हाला खरं बोललो म्हणून माझ्या मान्यवर सुरी ठेवू नका, माझं म्हणणं एवढं आहे. सतरा हजार मी तुम्हाला बोललो, अकरा शाळा तुम्ही धरा, दहा धरा, सतरा हजारची माझी अपेक्षा आहे. त्याच्यात काय करायचं आता तुम्ही करा. कुठे एवढे सोळा कुठं सतरा कुठे एवढा फरक ना करू, त्याच्यात मला दोन दोनशे रुपये घ्यायचे तुमच्याकडे, बोलून चालू बोलून चालू.
धरा हो.
आता धरायचे का?
मग
बाकऱ्या वस्तू पाहून मागा, दुसरीकडे नाही तुम्हाला या दामात नाही.
तुम्ही बी आली पाहिजे ना तशी.
सतरा हजार तुम्हाला नाव बी काढून देणार नाही, दुसरीकडे काढून देणार नाही. आणि ही क्वालिटी या आम्हाला गुजरातला बी नाही या दामात बकरी घ्यायला. पण आता मी वरच्या बकऱ्या विकल्या, त्याच्यामुळे मुद्दा सुद्धा यांचे करून घ्यायचे, असं माझा विषय. हा बकरी तुम्ही एखादी हलकी असली मला सांगा मामा ही बकरी हलकी नाही, या किमतीच नाही, तुम्ही दुसरी जरा. पण तुम्ही सगळ्या दळणातले खडे निवडून काढले. आता तुम्ही म्हणता ते सकाळी बकरी आली आली तर अशी बकरी एकच चमकत नव्हती. माझा शब्द तुम्हाला तोच होता घडी घडी. तुम्ही दहा अकरा वाजता शाळ्या पहा, मग या शाळेत चमक पहा तुम्ही, कारण सकाळी सकाळी शाळी लक्षात बसा. तुम्ही राहू काय मी राहू, आम्ही गुजरातला हिंदतो ना, आम्ही सकाळी आमच्या कोणी यावरच होत नाही.
बोला बोला काका बोला, टॅपेर बोला.
जवळ जवळ बोललो ना मी तर तसं तुम्ही जवळ बोला. माझं म्हणणं एवढं इमानदारी शाळा तुम्ही घेऊन जा. मग भल्या
आता काय वडत नाही, सोळा शंभर करा या, सोळा शंभर बघा होते तर
मामा,
होतं इथं बघा.
सोळा शंभर
ओ मामा इकडे या,
तर काय तिकडे येता
नाही मामा
इकडे या,
आईले येतले
नाही,
इकडे या. तुम्ही शहाणे आमच्या
चालतंय आता
सोळा शंभर.
इकडे या,
काय तसे ना
सोळा शंभर दिलं.
इकडे या, इकडे या. बोला ऐका, इकडे या. मामा इकडे या.
नाही आता मग ते
नाही काय नाही जाऊ मग जाऊ द्याले
मामा
नाही
मोठ्या, मग काय नाही कामाचं काय तिच्यात नाही का.
हो आता
नाही वाटत.
जाऊ द्या, सोळा शंभर म्हणले आता काय जाणार तर तुम्ही तुम्ही बोला बरं आता.
नाही ना, मी वाढवतच नाही.
तुम्ही शांत बसा. चालू चालू.
मामा तुम्ही शाने, माझं ऐका माझं ऐका. सतरा हजारनं माझी अपेक्षा होती, तुम्हाला मी घरात बोललो बोललो पण किती शाळेला बोललो होतो मी? दहा अकरा शाळेला बोललो होतो. तुम्ही आठ घेऊन राहिले, सातच आहे ना? हा, तुम्ही सात घेऊन राहिले.
सात मधले पाच दोनचा सौदा करेल त्याने अगोदर.
ऐका तुम्ही, सोळा शंभर तुम्ही म्हणले, सतरा माझे खोटे, लाख खोटे
पा
जाऊ दे, सोळा शंभर म्हणले
सतरा. तुम्हाला आहे तुम्ही बाळूमामा मानणारे आहे का?
काय तरी होती पण
बिरवाला मानणारे आहे का? जर तुम्ही बिरवाची बघत असाल, मी बिरवाच बघत आहे. या साडे सोळा हजार पण तुम्हाला शेळ्या पटल्या तर घ्या, नाही पा जाऊ द्यायचं देवाचं नाव घ्यायचं, मोकळ्या मनान दिल्या तुम्हाला.
नाही.
बोल बिरू बाबा की जय.
साडे सोळा हजार रुपयाने दिले मित्रांनो. शेळ्या बी बघून घ्या तुम्ही. एक एक शेळी दावा आता त्यांना व्हिडिओमध्ये बी. आता हे बघा इथं दुधाची, काका काशी घ्या. हे बघा दुधाची शेळी आहे. इथं काय तुंबून ठेवायचा विषय नाही पिल्ल.
म्हशी भाऊ म्हशी फक्त शेळ्या गालपटानं भरल्या म्हणून आहे ना आज फुकट आहे त्या, फुकट आहे आज.
हे बघा जा जाणायला येले
या शेळीला चालता येणार नाही, जाऊ जांदाली येईल ना चालता येणार नाही शेळ्याला.
आड. हो
ही पाय चेंडूच्या नुसता बॉल, काय म्हणतात फुटबॉल,
हा हा पहिलं रूप झोप्यात माप बी आणि गाला बी.
सोड पटकन. या पाय ही बी फुटबॉल बकरी फेल नाही भाऊ, रखमा मामाकड गॅरंटेड माल, जे बोलन तेच घडन, याच्यातला बडी होणार नाही.
त्यानंतर ही बी पहिलं रूप पण माप आहे. हे बघा
खराब बकरी होती आहे ना, उठवली ती कुठे गेले ते? तुम्ही उठवली मामा खराब बकरी, काय बोललो तसं दुसरीकडे होणार नाही.
दिल्या. चल घ्या बाजूला त्यांना एक साईडला गाडीकडे. मित्रांनो पुण्याला पुण्याला चालल्या या शेळ्या. एक मिनटं, पुण्याला या शेळ्या चालल्या बघू शकता.
अरे भाऊ आता कुठून आले तुम्ही?
सात
पारगाव, पारगाव मंचर,
हां मंचर साईडलाच आहे.
मंचर पारगाव.
हम्म.
आता ते तिथून रात्री निघले, शेळ्या या पुरल्याच नाही, या दामात गुजरातला बी नाही, पण नावावर माणूस आला ना देऊन टाकायचे, हजार पाचशेकडे नाही पाहायचं.
नाही बरोबर
मुद्दल झाले नफा नाही.
बरोबर. मुद्दलला बी कमी ही पट्टीचा हिशेब केला तर. हे बघू शकता
पिल्ल जरा ना तुम्ही पिल्ल
अशी लागेल पाचशे पिल्ल जाऊ द्या गाडीमध्ये.
गाडीत टाका.
बाबा हो टोपीवाले काका
बघू शकता चालल्या पुण्याला.
पाच चौदा तुम्ही आता यांना गाडीत टाका.
मालक खुश, शेळ्या भेटल्या मनासारख्या.
शेळ्या मनासारखेच भेटले ना.
हां सकाळी सकाळी आले तेव्हा लक्षात बसत नव्हते, चारल्यावर थोडशा डेप खाल्ल्या.
मी तुम्हाला तेच म्हणतो होतो, बसली आखरी शेळी म्हणत बसत. या शेळ्या अजून तुम्ही ना फक्त एक घंटा दीड घंट्याने थोडे नुसत्या फिरल्या ना तरी खुलतीन द्या.
हा फरक पडत होतो ना.
मामा काय नाही, या वाड्यात कोणता या वाड्यात
जाऊ दे गाडीतल्या पुढच्या याच्यामध्ये टाकून दे.
काय तर
हम्म.
बांधा लगेच बांधा.
इकडं पा, इकडं पा. झाला व्यवहार?
हा.
कसा झाला?
चांगलं झालं.
शेळ्या वगैरे पाटल्या?
हा मग.
मग मालक झालं ना मन खुश?
हा. मन.
सकाळी सकाळी नाराज झालते इकडे या चिखले पाटील. सकाळी सकाळी झालते नाराज, या इकडे या सगळे.
सकाळचं काय ते सगळ्या हे झालत्या ना.
हा, सकाळी थोड्या सकाळी नाराज झाले, पण आता झाले खुश. रेटमध्ये बी एकदम खुश आणि शेळ्यामध्ये बी एकदम खुश. फेल निघली तर आपलं आपली गॅरंटी. रंधे भाई असलं टेन्शन नाही घ्यायचं, राख मामा असलं टेन्शन नाही घ्यायचं. शेळी फेल निघली मग बोलायची. ही शेळी ही ही शेळी काढली होती मित्रांनो, अं, तिच्या पायाला लागेल होतं, तर त्यांना नाही म्हणून सांगितलं, बाबा ही घेऊ नका, असा विषय राहतो.
सकाळ धरून इथं चहा पिऊन चाललोय आम्ही.
ही बघा एक वस्तू, क्वालिटी वस्तू, क्वालिटी दाम. चलो.
ह्या म्हैस आहे, म्हैस.
पहिलं रो पाठ केवढी आहे, साडे सोळा हजारात तुम्हाला कुठंच भेटणार नाही ही पाठ. गाभण फिक्स. घातल्या सगळ्या. झालं?
झालं.
ओके, दिल्या. चलो, bye bye, love you all, subscribe.